So आम्ही आलो तुमचं ट्रिओ व्लॉग्समध्ये.
नमस्कार मंडळी, तर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे ट्रिओ ब्लॉग्समध्ये. तर आम्ही आलेलो आहोत मामाच्या गावाला आणि आम्हाला इंट्रो घेता आला नाही म्हणून आम्ही अशी फास्ट इंट्रो घेतो. <laughs> समजलं असेल,
सो आम्ही आलो आहे मामाच्या गावाला आणि आम्ही आता काय काय करू, काय काय नाही करू, सगळं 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 तुम्हाला कळेल ह्या व्हिडिओमध्ये.
झालं सगळं सांगायला.
सो शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मजा येईल. जसं त्या व्लॉगमध्ये तसंच ह्या व्लॉगमध्ये मजा येणार आहे. सो व्हिडिओ फुल बघा आणि शेवटपर्यंत.
आम्हाला मस्त पावभाजीचा बेत ते दिसलाय. सो तुम्ही बाहेर बघितलाच असेल, दाखवला का बाहेरचं?
नाही
बाहेर दाखवलं, सगळेजण मस्त जेवायला बसले.
हां दाखवते. सो इथे काजू बदामचं क्रशिंग होते आणि त्याचं टाकणार आहे.
आम्ही आता खीर पण घेऊन येतो. सुपर फालतू इंग्लिश बोलू नको इथं येऊन.
ते आता तुम्हाला बाहेरचं दृश्य दाखवते. हे बघू शकता तुम्ही बाहेरचं दृश्य. सगळे पावभाजी खात आहेत.
तर हे झालं की मग भजन होणार आहे, त्याच्यानंतरला नाचाची गाणी. सो व्हिडिओला लाईक करून घ्या आत्ताच.
सार सजलया कोकण भक्ती रसात रंगलया. सार सजलया कोकण भक्ती रसात रंगलया. आला आला हो गणराया मन डोलाया लागलया. आला आला हो गणराया मन डोलाया लागलया. भक्ती रसात रंगलया. सार सजलया कोकण भक्ती रसात रंगलया. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. सण चतुर्थीचा मोठा मनी आनंद होता. सण चतुर्थीचा मोठा मनी आनंद होता. देव घरोघरी येता जाई मिटून चिंता. देव घरोघरी येता जाई मिटून चिंता. कृपा श्रद्धेने पूजा प्रेम दुर्वावर पुरी शचे पुरिया. आला आला कोकणराया, मन डोलायला लागला. आला आला कोकणराया, मन डोलायला लागला.
मागे मागे जाऊन सगळं.
गणपती ध्यास लागलाय तुझा, सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. गिरिजापती तू आदि गणपती, गिरिजापती तू आदि गणपती, किती आनंद मनाला होतो, एक वर्षाने घरा तू येतो. एक वर्षाने घरा तू येतो, साऱ्या भक्तांना दर्शन देतो, पिढ्या पिढ्या तू होऊन जातो. सासरमणी गाजत येती भक्ताला काढून रजा, येती येती गावाला काढून रजा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, माझा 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 माझा
विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठल
विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
तुझ्यासाठी रे. एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे. एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे. मोदकांचा ताट आज आणला तुझ्यासाठी रे. मोदकांचा ताट आज आणला तुझ्यासाठी रे. येडे ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे,
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
दिला जन्म मला तू गौरीच्या नंदना, दिला जन्म मला तू गौरीच्या नंदना, देवा गजानना करते मी आराधना, देवा गजानना करते मी आराधना.
दिला जन्म मला तू गौरीचा नंदना, दिला जन्म मला तू गौरीचा नंदना,
देवा गजानना करते मी आराधना,
देवा गजानना करते मी आराधना.
दिला जन्म मला तू गौरीचा नंदना, दिला जन्म मला तू गौरीचा नंदना, देवा गजानना करते मी आराधना, देवा गजानना
देवा गजानना
करते मी आराधना, देवा गजानना करते मी आराधना. पहिले वंदना बोलू कोणाला, पहिले वंदना बोलू कोणाला, पहिले वंदना गणेश देवाना, पहिले वंदना गणेश देवाना,
पहिले वंदना
बोलू कोणाला,
पहिले वंदना
बोलू कोणाला, पहिले वंदना गणेश देवाला,
पहिले वंदना गणेश देवाला.
दिला जन्म मला तू गौरीचा नंदना, दिला जन्म मला तू गौरीचा नंदना, देवा गजानना करते मी आराधना, देवा गजानना करते मी आराधना. दुसरे वंदना बोलू कोणाला, दुसरे वंदना बोलू कोणाला, दुसरे वंदना गौराई मातेला, दुसरे वंदना गौराई मातेला,
दुसरे वंदना
बोलू कोणाला. बाप्पा मोरया रे गजानना,
बाप्पा मोरया रे गजानना, बाप्पा मोरया रे गजानना,
बाप्पा मोरया रे गजानना, बाप्पा मोरया रे गजानना,
मोरया रे गजानना बाप्पा मोरया रे गजानना.
या गणाला पिवळा पितांबर शोभून दिसतोय छान रे, शोभून दिसतोय छान रे.
या गणाला पिवळा पितांबर शोभून दिसतोय छान रे,
शोभून दिसतोय छान रे.
या गणाला पिवळा पितांबर शोभून दिसतोय छान रे, शोभून दिसतोय छान रे.
या गणाला पिवळा पितांबर शोभून दिसतोय छान रे,
शोभून दिसतोय छान रे.
बाप्पा मोरया रे गजानना, बाप्पा मोरया रे गजानना,
बाप्पा मोरया रे गजानना, बाप्पा मोरया रे गजानना,
बाप्पा मोरया रे गजानना, बाप्पा मोरया रे गजानना,
बाप्पा मोरया रे गजानना, बाप्पा मोरया रे गजानना.
या गणाला पिवळा पितांबर शोभून दिसतोय छान रे. बाप्पा
या रे गजानना बाप्पा मोरया रे गजानना.
एका वर्षाने गणपती आले, आम्हा सर्वांना आनंद झाले, आम्हा सर्वांना आनंद झाले.
एका वर्षाने गणपती आले, आम्हा सर्वांना आनंद झाले,
एका वर्षाने गणपती आले, आम्हा सर्वांना आनंद झाले, आम्हा सर्वांना आनंद झाले.
एका वर्षाने गणपती आले, आम्हा सर्वांना आनंद झाले, आम्हा सर्वांना आनंद झाले.
बाप्पा मोरया रे गजानना, बाप्पा मोरया रे गजानना,
बाप्पा मोरया रे गजानना, बाप्पा मोरया रे गजानना,
बाप्पा मोरया रे गजानना, बाप्पा मोरया रे गजानना,
बाप्पा मोरया रे गजानना, बाप्पा मोरया रे गजानना.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे,
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे,
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे,
एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे,
एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे,
एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी विद्या केली मी आज
दुर्वांचा हार आज आणला तुझ्यासाठी रे, दुर्वांचा हार आज आणला तुझ्यासाठी रे, दुर्वांचा हार आज आणला तुझ्यासाठी रे, दुर्वांचा हार आज आणला तुझ्यासाठी रे. ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे. एवढी विद्या केली. मी काय पण नंबर सांगणार आता हे लावा.
हात हात वरती येऊ पहिला.
चांगले बरे. सात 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 सात. बाईने गद्दारी केलाय ना. चला चला, ए बाद झालेल्या सदस्यांनी बसून घ्या. कोण कोण बाद झाले? कोण कोण बाद झाले?
आता तुला नाही येणार.
किती राहिले? किती राहिले? गोल लांब करा, गोल लांब करा.
हा,
आता मज्जा येईल आता.
अजून मोठा, अजून मोठा, माग बघा.
आणि नंबर आहे पाच पाच पाच. लवकर लवकर.
हा नागोबा खूपच विषारी असून मूलपेटी असल्यापासून हसतो.
कुर्बानी भाई बाद, कुर्बानी भाई बाद. गोल लांब करा, लांब करा.
लांब करा, मोठा करा. नाही नाही, मोठा मोठा करा. गोल मोठा करा तेजू आर्या.
ए पाय नाही लागत, पाय नाही, पाय घे.
आणि नंबर आहे चार चार चार. तेजू तेजू तेजू.
अरे
चांगले बरे.
गन्ने का जूस बड़ा गिलास बीस रुपए का. इधर इधर चलिए जी, हमारी जूस वाली गाड़ी के पास.
तर मंडळी, कशी वाटली आमच्या मामाच्या इथली धमाल तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लगेच लाईक करून टाका आणि सबस्क्राईब पण करा. बाय.